आली होती, कशा प्रकारचे निर्देश विविध संस्थांना दिलेत आणि एक महिनाभर कसं तुमचं लक्ष राहणार आहे या सगळ्या सिस्टमवर?
आणि Panvel महानगरपालिकाची सार्वत्रिक निवडणुका आणि ही पहिली सार्वत्रिक निवडणूक आहे. त्यासाठी सध्या नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि ह्या महानगरपालिकेसाठी चोवीस मे रोजी मतदान होणार आहे आणि छब्बीस मे रोजी मतमोजणी होणार आहे. ह्या निवडणुका निर्भय, मुक्त व पारदर्शक होणार ह्यासाठी राज्य निवडणूक आयोग व प्रशासनातर्फे सर्व उपाययोजना करण्यात येणार आहेत. कोणतेही मतदारावर प्रलोभन येता कामा नये, कोणतेही मतदारावर दबाव येता कामा नये, यासाठी सर्व उपाययोजना आम्ही करणार आहोत आणि त्याचा आढावा घेण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो आणि सर्व संबंधित अधिकाऱ्यांच्या बरोबर त्यांचा आम्ही आढावा घेतलेला आहे. यामध्ये पोलीस विभागातर्फे सर्व प्रकारची प्रतिबंधा प्रतिबंधात्मक उपाययोजना केली जाणार आहेत, त्यांची सुरुवात झालेली आहे. जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई सुरू झालेली आहे, त्यांना हद्दपार किंवा त्यांच्याकडून बॉन्ड घेण्याची कारवाई सुरू झालेली आहे. तसेच अवैध शस्त्र जमा करण्याची कारवाई आणि धरारी भरारी पथकाद्वारे पैसे वाटप, दारू वाटप आणि इतर जे अवांछनीय गोष्टी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची सुरुवात झालेली आहे. आणि जसं जसं आपण चोवीस मेच्या जवळ जाणार आहोत, मतदानाचा दिवस जवळ जाणार आहोत, या कारवाईमध्ये वाढ होणार आहे, जेणेकरून कसलाही अनुचित प्रकार निवडणुकीमध्ये होणार नाही. आज जे आढावा घेतला, मला विश्वास आहे की महानगरपालिकातर्फे आणि पोलीस विभागातर्फे योग्य दिशेने पावले उचलली जात आहेत आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याचा परिणाम दिसून दिसून लाग लागणार आहे.
सर, नेहमी आपण पाहिलं तर पैशाचे प्रलोभनं देण्याच्या गोष्टीला थोडंसं फाटा देऊन वेगवेगळे प्रलोभनं समोर येतात. कोणी पाच सहा महिन्यासाठी केबल फ्री देतोय, कोणी रिचार्ज करतोय किंवा एक कोणी लाईट बिल भरतोय, कोणी प्रॉपर्टी टॅक्स भरतोय. हे वेगवेगळ्या प्रलोभने आता एक वेगळे समोर यायला लागले, तर याच्यावरती कसं तुमचं नियंत्रण येणार किंवा तुम्ही कसं लक्ष ठेवता?
नाही, आता असं आहे की आता आपल्याकडे चार लाखपेक्षा जास्त मतदार आहे. प्रत्येक मतदारावर आपण नजर ठेवू शकत नाही, परंतु जर आमच्यापर्यंत कशा प्रकारची माहिती आली लोकांनी तक्रार केली की स्वतःहून आमच्या लक्षात आली की अशा प्रकारची कारवाई नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात येत आहे, तर त्या माणसाच्या विरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे. त्याबद्दल काही कोणाच्या मनामध्ये शंका राहता कामा नये. त्याशिवाय आवश्यकताप्रमाणे चेक नाके, भरारी पथके आणि रेड्स आपण घालणार आहोत. येणारे प्रत्येक वाहन, आपल्याकडे येणारे प्रत्येक खाजगी विमान, हेलिकॉप्टर, समुद्री किनारा ह्याच्यावर देखरेख केली जाणार आहे. आपल्याकडे जे मोठ्या प्रमाणावर जंगल आहेत त्याच्यावर देखरेख केली जाणार आहे की अनुचित प्रकारच्या कुठेही प्रकार होता कामा नये आणि लोकांच्यावर विपरीत परिणाम होता कामा नये.
पोलिसांचं वेगळं पेट्रोलिंग असं राहील, सेक्टर वाईज पेट्रोलिंग राहील. ए सी पी आहेत, पोलीस स्टेशनचे सिनियर इन्स्पेक्टर इन्स्पेक्टर आहेत, त्यांचे पेट्रोलिंग मोबाईल आहेत. या संपूर्ण निवडणुकीच्या काळामध्ये संपूर्ण पोलीस यंत्रणा Panvel तालुक्यातील आणि जे जे एरियाज आहेत ज्याच्यामध्ये आपले इलेक्शन्स आहेत ते खारघरपासून कामोठे, खारघर, खांदेश्वर, Panvel तालुका, Panvel सिटी या संपूर्ण एरियामध्ये आपलं कायम पेट्रोलिंग राहणार आहे. या सगळ्या गोष्टींमागचा मुख्य उद्देश हाच आहे की कोणत्याही प्रकारे ही निवडणूक प्रक्रिया एकदम अत्यंत निर्भयपणे, कोणत्याही दबावाखाली न जाता अत्यंत ट्रान्सपरंट पद्धतीने, निपक्षपातीपणे पार पडावी, हा या सर्व प्रोसेस मागचा उद्देश आहे.